SNJ Gurugyan comedy videos. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
ते नव.
हा.
आता मुख्यमंत्री योजना चालू झाल्या.
होय.
काय काय? आणि मी पण तुला काय कमी केलं नाही.
होय की.
आणि त्याचा माहेरच्या जीवावर बसू नकोस.
हम्म.
रोज तुझा ते भाऊ हे घेऊन येणार, ते घेऊन येणार. आता मुख्यमंत्र्यांची योजना अशी आहे की नाही, प्रत्येक महिन्याला तुला 1500 रुपये मिळणार आहे.
अहो खरंच मला?
अगं खरं सांगतोय.
अहो म्हणजे ते नव्हे, महिन्याला 1500 रुपये मला नक्की मिळणार ना मला?
तुला 1500 रुपये 100% मिळणार म्हणून सांगायला ग तुला. त्या माहेरच्या जीवावर बसू नकोस.
लाडकी
तुझा भाऊ काय आपल्याला दिलाय सांग की, काय खाऊन पिऊन चाललंय आपल्याला, काय तुला?
आलं लक्षात आलं माझ्या.
भजी.
अहो तुम्ही इथं भेटला मला बरं झालं. चला की जेवायला आमच्या घरला.
अरे अरे नाही, आम्ही दवाखान्यात चाललोय रे.
नाही नाही, माझी लाडकी बहीण आहे.
लाडकी बहीण? अरे माझी बायको आहे.
बायको असून दे रे, माझी लाडकी बहीण आहे ती.
अरे बहीण असले मग.
तुला हे घेतो ते घेतो, लय काय काय घेतो तुला. चल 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 चल.
खरंच?
अरे तुला काय ताकीद केलंय मग आता?
आ? अहो काय झालं?
माहेरचं नाव काढायचं नाही मी सांगितलं की नाही?
अहो तो काहीतरी,
चल तू आपल्या आपल्या घरला चल.
नाही नाही, राहू दे, चल चल.
अहो अहो भाऊ बोलवतो.
अगं तू आपल्या आपल्या घरला चल.
नाही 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 नाही, चल इकडे चल, इकडे चल ग.
अहो
तू त्याचं ऐकू नकोस ग, तू चल.
अहो
चल ग तू, माझी
अगं
अहो ऐका तर.
लाडकी बहीण आहे ती.
ती योजना आल्या, योजना आल्या म्हणून तुला लाडीगोडी लावायला ग. चल आपल्या आपल्या घरात चल.
हा म्हणजे तुमच्या दोघांचं असं आहे की लाडकी बहीण योजना आली आहे, त्यामुळे तुम्ही बी असं करताय आणि हा बी असा करतोय वय.
अगं मी काय, तू काय मला बहीण लागतेस काय?
अगं अगं लाडकी बहीण आहेस ग माझी तू.
अहो बहीण लागत नसले तर काय झालं, माझे महिन्याला 1500 रुपये येणार ना लाडक्या बहिणीचे.
मग असं नाही की आपल्याच प्रपंचाला होत्या. चल चल चल, ये ग, ये ये ग.
हो का? म्हणून इतकं प्रेम वाढलं का तुमचं?